सांगोला विद्यामंदिर प्रशालेमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. स्नेहसंमेलनानिमित्त आयोजित हस्ताक्षर स्पर्धा, निबंध स्पर्धा, वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे, चारशे मीटर धावणे, आठशे मीटर धावणे, थाळीफेक, भालाफेक, चेंडूफेक, गोळाफेक, सांघिक क्रीडा प्रकारात खो खो, कबड्डी, कला प्रदर्शन, रांगोळी प्रदर्शन, विज्ञान वस्तू प्रदर्शन, वर्ग प्रतिनिधी आणि विद्यार्थी शिक्षक दिन यांसारख्या विविध स्पर्धांमध्ये यश मिळवलेल्या प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना पारितोषिकांसह प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. याप्रसंगी व्यासपीठावर प्राचार्य अमोल गायकवाड, पर्यवेक्षक प्रदीप धुकटे, मिलिंद फाळके, उत्तम सलगर, काकासाहेब नरुटे, वरिष्ठ लिपिक हेमंत नलावडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पर्यवेक्षक प्रदीप धुकटे, आभार पर्यवेक्षक मच्छिंद्र इंगोले यांनी मानले, तर सूत्रसंचालन वैभव कोठाळे यांनी केले. पारितोषिक वाचन चैतन्य कांबळे, आशुतोष नष्टे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वैभव कोठावळे, सीताराम राऊत, कविता राठोड, नागेश पाटील, स्वाती चांदणे, अमोल रणदिवे, परी मुलाणी, मारुतीराव बोरकर, सायकल बँक विभागाचे राजेंद्र ढोळे, उत्सव विभागाचे नरेंद्र होनराव यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.